म्हैसाळ उपसा सिंचन योजनेचे पाणी सुरू, सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते बटन दाबून योजना कार्यान्वित, तीन पंप सुरू, योजना कायमस्वरूपी सुरू राहणार, आमदार सुरेशभाऊ खाडे. मिरज कवठे महांकाळ तासगाव जत सांगोला येथील शेतकऱ्यांसाठी संजीवनी ठरलेल्या म्हैसाळ उपसा सिंचन योजनेचे पाणी आज सुरू करण्यात आलं आहे. माजी पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे माजी कामगार मंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते बटन दाबून योजना कार्यान्वित करण्यात आली. ही योजना सुरू करण्यासाठी वारंवार आंदोलने आणि मागण्या करण्याची वेळ येत होती, पण सुरेशभाऊ खाडे यांनी गेली दीड वर्ष मागणी आधी पाणी सुरू करून शेतकऱ्यांचे खरे हितचिंतक जपले आहे आणि मिरज पूर्व भागातील पंधरा गावचे सरपंच तसेच वारकरी संप्रदाय आणि या योजनेचा लाभार्थी शेतकरी यांनी यावेळी सुरेशभाऊ खाडे यांचा सत्कार करून विकास कामाची पोचपावती दिली. त्याबरोबर खासदार विशाल पाटील, आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते आणखीन दोन पंपांचं बटन दाबून पाणी सुरू करण्यात आलं. यावेळी दादा बाबा शिंदे सरकार, सरपंच उमेश पाटील, मारुती जमादार, दीपक शिंदे, निगार शेख, विनायक पाटील, दीपक सावंत, दिनकर भोसले, रावसाहेब बेडगे, अनिल कोरबू, विजय पाटील, किरण बंडगर, धनंजय कुलकर्णी, दिलीप बुरसे पाटील, राजू पाटील, अमर पाटील, राजू माने, सुहास पाटील, अधीक्षक अभियंता चंद्रशेखर पाटोळे, कार्यकारी अभियंता रोहित कोरे, सचिन पवार, उमेश जाधव, अभियंता सहाय्यक अभियंता भारती थोरात यांच्यासह शेतकरी उपस्थित होते. म्हैसाळ योजनेचे पाणी टंचाईपूर्वी सुरू झाल्याने याचा लाभ शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढण्यामध्ये होणार असल्याने शेतकरी सुखावले आहेत.
आज दहा एक दोन हजार पंचवीस म्हैसाळच्या आवर्तनाचा खरीप हंगाम टप्पा हा आज आमचा चालू केला. आम्ही सगळ्या शेतकऱ्यांची, सगळ्या ग्रामस्थांची, सगळ्या गावकऱ्यांची, सगळ्यांची मागणी होती की भाऊ आता पाणी चालू करा. आम्ही बऱ्याच ग्रामपंचायतीचे मागणी अर्ज घेतले आणि ते अधिकाऱ्यांना दिले आणि निश्चितच आपण मी मागल्या वेळी पंधरा तारीख डिक्लेअर केली होती, पण आज दहा तारखेला त्याच्या अगोदर पाच दिवस आज पंप चालू करण्याचं भाग्य मला मिळालं आणि निश्चितच मागल्या आवर्तनासारखंच पाणी हे कायम सुरू चालू राहील आणि लोकांना, शेतकऱ्यांना आधार मिळेल. आज द्राक्ष बागाच्या छाटण्या झाल्या, आज पिका आता पिकं आलेले आहेत, पिकांना पाणी लागणार आहे, खरीपाला पाणी लागणार आहे, बागांना पाणी लागणार आहे, तर हे आवर्तन पूर्णतेने काम करेल. आज आम्ही तेवीस पंप पहिल्या टप्प्यातले आम्ही तेवीस पंप ॲट अ टाइम आम्ही चालू करतोय आणि त्यात ते पंप आम्ही काही चालू केलेले आहेत. आता ट्रायल बेसिसवर एक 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 पंप टेकअप करतील आणि त्यामुळं जनतेला एक आठ दहा दिवसामध्ये पाणी कॅनलमध्ये प्रेशरनं पाणी मिळेल. त्याचा लाभ सगळ्या शेतकऱ्यांनी घ्यावा आणि आनंदित राहावा, आनंद लुटावा, हेच माझी सगळ्यांना कार्यक्रमाच्या निमित्तानं आज सगळ्या पंचक्रोशीतले सगळे शेतकरी इथं उपलब्ध राहिलेले आहेत. त्यामध्ये सगळ्या गावचे सरपंच असतील, नावं मी घेत नाही, म्हैसाळचे आमचे दादाभाऊ असतील आणि आमचे बैलगाडी शर्यतीचे दरम्यान आपले व- आपले काय महाराज दिलीप दिलीप उपस्थित आहेत, पुरुषे विजय पुरुषे आहेत, सर्व अधिकारी आहेत. आज अ, मला पाटोळे साहेब आहेत, आज अ, कोरे साहेब आहेत, मॅडम आहेत, हे सगळे उपस्थित आहेत. आणि मोठ्या मोठ्या संख्येनं आज बघितलं होतं, मोठ्या संख्येनं लोक इथं उपस्थित राहिले आहेत. ह्याचा अर्थ असा आहे की पाण्याची जरुरी आहे, त्यामुळे पाणी आता सोडलेलं आहे. निश्चितच पाण्याचा उपयोग चांगला होईल. त्या दृष्टीने पाणी बंद होऊ नये ह्या दक्षता, पंप बंद होऊ नये दक्षता हे अधिकाऱ्यांनी पाटोळे साहेबांनी घ्यावी एवढी त्यांना मी विनंती करतोय. आणि पाणी लोकांना मागं तिथं पाणी पोचवायची व्यवस्था आपण करावी. जी कामं अर्धवट राहिलेत, पायपा झालेत, पण पायपांना पाणी जाऊ द्या, मग पुढं पाणी ओपन जाऊ द्या, पण त्यासाठी पहिलं पाणी जर शेतकऱ्याला मिळालं आणि आता पाणी शेतकऱ्याला मिळत नसेल तर ते पाणी त्याला पोचवायची व्यवस्था आपण करायची आहे. काय कामं अधुरी आहेत त्यामुळे ते पूर्ण त्याला ताबडतोब न्यावीत एवढी त्यांना मी विनंती करतो.
आज अ, म्हैसाळ योजनेचं पाणी ज्या भागामध्ये पाऊस पडलेला नाही अशा भागातून सातत्यानं म्हैसाळचं आवर्तन सुरू करावं अशी मागणी पुढे येत होती. आज अ, म्हैसाळचे सर्व अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये मोटारी सुरू केलेल्या आहेत आणि ज्या भागामध्ये पाण्याची अत्यंत गरज आहे त्या भागामध्ये पहिल्यांदा पाणी देण्याचं नियोजन हे अ, म्हैसाळ योजनेचे सगळे अधिकारी आहेत यांच्या माध्यमातून केलेलं आहे. अ, सर्व लोकांना विनंती आहे की अ, सर्वांचा समन्वय करून व्यवस्थितपणे सहकार्य आपण अधिकारी अ, महोदयांना करावं अशी विनंती आहे. काही अडचणी आल्या तर तुम्ही जरूर आमच्याशी संपर्क साधावा.
प्रथम तर सर्वांना दोन हजार पंचवीस या नूतन वर्षाच्या शुभेच्छा. ह्या वर्षीला प्रथमच आवर्तन म्हैसाळ प्रकल्पाचं आज या ठिकाणी नारळ फोडून आणि मोटरी सुरू करून झालेलं आहे. फक्त आता चार मोटरी सुरू करायचं आजचं नियोजन आहे. जसं जसं मागणी वाढत जाईल तसं सगळे पंप कार्यान्वित करण्यात येतील. एक शिस्त चांगली गेल्या काही वर्षात ह्या म्हैसाळ प्रकल्पाच्या शेतकऱ्यांनी स्वतः लावून घेतलेली आहे की पाणी वापर करत असताना त्याचं पाणीपट्टी होणारी रक्कम ती वेळोवेळी भरणा केलेली आहे आणि तीच शिस्त आपण पुढे आपण पाळायचा प्रयत्न करूया. निश्चितच आपल्या ह्या म्हैसाळ योजना जेवढे जास्तीत जास्त दिवस चालेल तेवढा आपल्या भागाचा विकास होतोय. वसंतदादांनी जो विचार केला होता तो आता काळाने खूप मोठा विचार हा पूर्ण होत आलेला आहे आणि त्यामुळे ह्या प्रकल्प चालू ठेवण्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी ह्या प्रकल्पांचा चांगला उपयोग करावा, होणारी रक्कम वेळोवेळी भरावी. काही अडचणी आल्या तर प्रशासन तुम्हाला मदत करायला तयार आहे. काय अडचणी आल्या तर आम्ही तुमचे प्रतिनिधी म्हणून तयार आहोत. आमच्यावर पोचाय पोच पोचून तुम्ही ते आपल्या समस्या सांगाव्यात. ह्या वेळेला हा आवर्तन हा चाळीस ते पन्नास दिवस चालवायचा निश्चित प्रयत्न राहील आणि त्यानंतर अनेक आवर्तन सुद्धा उन्हाळ्याच्या आधी पुन्हा आपल्याला घ्यावं लागणार आहे. त्यामुळे लोकांना ज्या अडचणी असेल ते आमच्याकडे पोहोचवा.
Bureau report, S B N Marathi, Mhaisal.